समोर बघतो महाराज आणि मथुर शर्यत जमलेली आहे. तसे बिंजोडची एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळेल आपल्याला. हे बघा महाराज आणि मथुर, फॅन्स बघा. महाराज आणि मथुर फॅन्स बघा पाहते. मित्रांनो बघा महाराज, महाराज आणि बकासूरने आताच एक नंबर केला. हे बघा फिटनेस बघा, मथुर आला बघा. इथे मथुर, इथे समोर महाराज. फॅन्स बघा, फॅन्स, मथुरचे फॅन्स आहे ना भाई, भरपूर आहेत. हे बघा मित्रांनो, शरद निघलेले. हे बघा इथे महाराज आहे समोरच आणि मथुर. भरपूर राग आहे मथुरला.
नैतिक बरे चिंचोली आपला टेम्पो घरी सांगितलं, जाऊन टेम्पोत बसा. थोडा गाड्या थोडा.
शेवटच्या नंबरे निलेश खरेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने 101 प्रसंग सावकार ग्रुप संजय रामदास शेखर पाटील आणि निलेश
हे महाराज पण भरपूर रागीट आहे मित्रांनो. हे बघा फिटनेस बघा, दोन्ही बैलांची फिटनेस आहे ना भरपूर चांगली आहे. आणि बघू फर्स्ट टाइम आलेले आहेत एकत्र.
आपण अर्जुन मात्र लक्ष गाड्या चला.
हे फॅन्स बघा आता परत.
आणि शंभर गोंधळ मात्र कोठारी पनवेल यांच्याकडे देखील 500 रुपये इनामाबद्दल आपलं अभिनंदन. बाजूला जरा सहकार्य करा. बोला मागच्या गाड्या.
चल जाऊ, चल तिकडून यावं चल.
परंतु शेवटच्या.